बहुतेक लोकांचं लक्ष त्या मंगलाष्टकाकडे नसतं आणि मंत्राकडेही नसतं. पुढचा कार्यक्रम कधी सुरू होतो, काय तो मंत्र? तदेव लग्नम सुदिनम तदेव ताराबलम चंद्रबलम तदेव. अजून काहीतरी एक राहिलं. हा, विद्याबलम दैवबलम तदेव लक्ष्मीपते हृदये स्मरा. तुम्ही काय लग्न लावत होता काय? तदेव लग्नम सुदिनम तदेव. लग्न शब्दाचा अर्थ काय? पूर्वीच्या काळामध्ये वेळ करता जी काही परिमाण होती त्याला त्याच्यामध्ये एक लग्न आहे. पूर्वी घड्याळ नव्हती, मग लोक म्हणायचे लग्न घटिका बुडाली. म्हणजे काय? ते घड्याळ असं असायचं, म्हणजे एक पाणी घेतलेली परत असायची किंवा बादली असायची, बादलीत एक भांड ठेवलेलं असायचं, त्याला छिद्र पाडलेलं असायचं, त्या छिद्रातून पाणी द्यायचं, ते बुडलं की समजायचं लग्नी घटिका झाली. तर पूर्वीच्या काळामध्ये मुहूर्त, क्षण, घटिका आणि लग्न. तर लग्न म्हणजे क्षणभरचा काळ, त्याला लग्न म्हटले. तदेव लग्नम सुदिनम तदेव, तोच क्षणभरचा काळ आपल्या जीवनात श्रेष्ठ आहे, तोच आपल्या जीवनात सुदिन आहे, तोच आपल्या जीवनात. तेव्हा आपल्याला ताराबल आहे समजायचं, आपल्याला विद्याबल आहे समजायचं, आपल्याला चंद्रबल आहे समजायचं, आपल्याला त्या ठिकाणी दैवबल आहे समजायचं. कधी? आपल्याकडून देवाचं चिंतन घडत असेल तर. देवाचं चिंतन घडत नसेल तर समजायचं आपल्याला ताराबल नाही, द्रव्यबल नाही, चंद्रबल नाही, कारण आपल्याला देवाचं नाव घेऊशी वाटत. देवाशी लग्न लावायचं म्हणजे संलग्न व्हायचंय. ते रुक्मिणीच्या चरित्रातून आपण पाहिलं. रुक्मिणी आई साहेबांनी देवाच्या गुणांचं वर्णन केलं.